ना भजी बनवणार आहे बघा डाळीची, मुगाची डाळ आणि लसूण मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा अशी मी डाळ वाटून घेतलेली आहेत बघा बारीक. बघा असं मीठ टाकून घेतले मी, थोडेसे जिरे. बघा इथे कोथिंबीर टाकून घेतली मी अशी, थोडीशी कोबी टाकून घेते बघा आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. बघा आता मी इथं खीर बनवणार आहे बघा.
सातव्या माळ्यावर आहे ना तुम्ही? हा, टॅरेसहून जावा त्या तिकडं वरती.
तर इथं मी तूप टाकून घेतलं आहे.
हा, मग टॅरेसहून जावा ना तुम्ही वर.
बघा कढाईमध्ये तूप टाकून घेतलं आहे मी आणि तुपाच्या नंतर मी असे काजू बदाम बारीक केलेले ते टाकून घेते बघा.
दाखव मला मागचं. हा, ऐक ना, इकडून टॅरेसवर जा. हा, जा टॅरेसवर. चालू ठेव फोन. टॅरेसवरच घर आहे ताई आमचं.
बघा आता आपलं काजू बदाम झाले बघा.
ले लेफ्ट साईडला जा, लेफ्ट साईडला जा. सरळ.
आणि बघा आता मी त्या शेवया पण टाकून घेतलेल्या आहेत
हा, त्या बाजूला जायचं. हा, मधून गॅ मधून गॅप आहे बघ ना जायला. तो बघ, दिसला?
आणि छान असे मिक्स करून घेणार आहे बरं का शेवया मी.
हा, बघ घरात. हा, जा बाहेर.
राजू खरात म्हणून.
आणि चला आता मी दूध टाकून घेते बघा.
नील, निखिल आहे बघ घरात. अक्षता पण येते. बेल वाजव ना, बेल वाजव. हा, दरवाजा बंद केला असेल.
आणि बघा मी एक अशी एक वाटी साखर टाकून घेणार आहे बरं का. बघा अशी मी एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे अशी छानशी बघा. आणि इथं बघा असं भज्याचं पीठ मी मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि बघा आपली खीर आता बघा कशी होती.
पियूचाही व्हिडिओ, तुझाही व्हिडिओ दादाचे फोटो काढलेले पाठवला मला.
पिक्चरला. तुम्ही तेव्हा थकत नाही का?
बघा आपली खीर कशी झाली, शेवयाची खीर बघा.
जेव्हा पिक्चरला जाता, म्हणजे जेव्हा पोरीकडे जायचं तेव्हाच तुम्ही थकता का?
हा मग
तेव्हाच तुम्हाला टाइम नसतो.
तेच मला आमच्या दोघांना मला सोडायला आलते ना गाडी. गाडी सीएनजी भरून मग तेच आमच्या गाडीत बोलणं चालू होतं.
ह्यांनी जायचं ना. आणि आम्ही तर जाणारच होतो त्यातला अर्धा पण आम्ही दोघं घेतो.
बघा आपली शेवयाची खीर किती छान झालेली आहे बघा.
तिला पंचवीस लाख रुपये जातील, आम्हाला पंधरा पंधरा येतील. ते असे बोलले. तर मग आणि अनिकेत बोला, काय करायचंय पंचवीस लाख तरी नेऊन तिला, असं तसं. त्यांनी लगेच ऐकलं आणि लगेच काय बनू तसं बाई, तू जर पॉलिसी मधला जर हिस्सा नाही भेटला तर तू दोघं भावांकडून घे हिस्सा.
बघा झाली आपली शेवयाची खीर किती छान झाली बघा.
हम्म.
अजून काय केलं पाहिजे? तरी ती रुसून नंतर
तर पोराला एकट्याला
बघा आता आपली खीर
कोण
सोडायला तर माझ्या
पण झालेली आहे बघा.
बोलणार कुणाचा म्हणून.
त्याला एकट्याला सोड.
इथं बघा मी कढाई ठेवली, त्यात तेल टाकलं. चला आता मी भजी बनवते बघा.
ती बडबडी आहे पण चांगली आहे ती.
बघा आता मी भजी टाकून ठेवले तर.
तिला दुनियाचं काय पडलेलं नसतं, म्हणजे असं उचापत्या भारती सारख्या.
अच्छा
भारतीयाला लय उचापत्या हा, ती आशा आमच्यापेक्षा पण लहान कामाला जातो.
बघा किती छान झालेले आपले भजी.
म्हणजे माझ्या मम्मीला म्हणजे आ- माझ्या पप्पानी काहीच हे नाही केलं तर गेलते तर विकास मामाला एवढी अक्कल नाही विकास मामाला.
बघा आपले कोबीचे भजे किती भारी झाले बघा.
विकास मामा त्यांच्यासोबत गेला तिकडं कुर्ला वेस्टला आणि विकास मामाला ह्यांनी लांब उभा केलं.
बघा आपले कोबीचे भजे कसे भारी झाले.
आणि विकास मामाला बोलले, आम्ही लगेच आलो. आत गेले, विकास मामाने ह्यांना फोन केला, अक्षय अं, मला विकास मामाला सचिन दादाचे विकास मामा असं आहे का?
चला आता आपण काढून घेऊया आणि कसे वाटले भजी आपले खीर.